नमस्कार, आणखीन एका व्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर काल ना वरच्या फ्लोअरचा फक्त एक हॉल स्वच्छ करून झाला, बुक्स वगैरे सगळे अरेंज करून झाले होते. तर इथे ना सर्व धुतलेले ब्लँकेट्स वगैरे होते, गोधड्या वगैरे होत्या ना, त्या सर्व उन्हामध्ये सुकवून व्यवस्थित पॅक करून पोत्यामध्ये ड्रॉवरला मी ठेवत होती. त्याच्यानंतर जुने पडदे सापडले, ते सुद्धा स्वच्छ धुवून सुकवून व्यवस्थित एकत्र ठेवत होती. तर या कपड्यामध्ये मला सापडलेला आहे माझा एक खूप म्हणजे खूप वर्षापूर्वीचा जुना ड्रेस. तर पण याच्यावर जे वर्क आहे ना, ते वर्क इतकं छान आणि इतकं हेवी वर्क आहे ना, तर हा ड्रेस मला फेकावासा वाटत नाही. तर याचा मी कुठेतरी वापर करेन म्हणून मी पुन्हा घडी घालून याला ठेवून दिला. त्यानंतर खूप सारे पायपुसण्या, बेडशीट्स असं सगळं सापडलेलं होतं, जे खूप धुळ्यामध्ये पडलेलं होतं. तर ते सर्व आज वॉश करायचं होतं, त्यासाठी मी इथं भिजवत ठेवणार होती 1-2 तास. आणखी हा आहे युटिलिटी एरिया, जो खूप वापरामध्ये सध्या नाही आहे. तर इथंही खूप सारा घरू जमा झालेला होता, आणखी खूप भिंतीसुद्धा घाण झालेल्या होत्या. तर हा स्वच्छ करायचा आहे, पण मी फक्त थोडा घरू काढला आणि बाकी सगळी स्वच्छता आणि कलर वगैरे देण्याचं काम पप्पा करणार आहेत. तर एक टिपॉय होता जो स्वच्छ धुवून आतमध्ये बेडरूममध्ये ठेवायचा होता, तर तोही पिलूनी आणि मी इथं स्वच्छ केला. आणि इथं पिल्लूच्या डिमांडवर आज बनल्या होत्या इडल्या. तर मला ना इथं स्वच्छता करता करता माझ्या लग्नाची पत्रिका सापडलेली आहे, जी मी स्पेशली माझ्या फ्रेंड्सना देण्यासाठी छोटीशी बनवून घेतलेली होती. बाकी इतरांना देण्यासाठी मोठ्या बनवलेल्या होत्या. तर हा आहे वरच्या फ्लोअरवरील एक बेडरूम. तर आज याला अरेंज करायचं होतं कॉट्स आणि थोडी स्वच्छता देखील करायची होती.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't
अगोदर या कॉटवरील सर्व साहित्य बाजूला काढून घेतलं. त्याच्यानंतर या फळ्या होत्या, तर त्या स्वच्छ पुसून घेतल्या. हा कॉट खूप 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 वर्षापूर्वीचा आहे, जवळजवळ 25 ते 30 वर्षापूर्वीचा जुना आहे, त्यामुळे याची हालत थोडीशी खराब आहे. तर तो अगोदर स्वच्छ पुसून घेतला. त्याच्यानंतर ज्या माळा मी काल भिजत घातलेल्या होत्या, तर त्या सर्व स्वच्छ धुवून इथं मी सुकत ठेवलेल्या आहेत. आणि हा कॉट ना थोडा अरेंज करायचा आहे, म्हणजे खिडकीच्या बाजूला लावायचा आहे, कारण ही बेडरूम जी आहे ना ती नवी नवरी जी येणार आहे तिच्यासाठी आम्ही ठेवणार आहे. तिच्यासोबत आणखी एक तिची फ्रेंडसुद्धा येईल किंवा रिलेटिव्ह वगैरे येईल, तर तिच्यासाठी ठेवणार आहे. तर इथं सर्व ब्लँकेट्स आहेत उबदार, तर ते सर्व ड्रॉवरला ठेवलेले आहेत. आणि ही जी बेड आहे ना ती दुसऱ्या कॉटवरची आहे, ती सध्या याच्यावरती ठेवलेली आहे. तर अशा प्रकारे या रूमची काही अरेंजमेंट झालेली आहे.
तिकडे कॉट सरकवलेली आहे, इकडे एक दिवाण आहे छोटा आणि मध्ये थोडी जास्त स्पेस आता राहिलेली आहे. आणि बाकी सगळे कपडे आणि पसारा तर आहेच, तो इतक्या लवकर कमी होणार नाही. त्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळी पिल्लूनी आणि मी चहासोबत पुन्हा इडलीचा मजा घेतलेला आहे. आणि त्या साड्यांच्या पॅकिंगसाठी थोडी तयारी चालली होती, तांदूळ सुपारी वगैरे घालण्याची. उद्या आम्हाला पुन्हा आपल्या पिल्लूच्या घरी जायचं होतं. तर आजचा व्लॉग मी फ्रेंड्स इथेच एंड करते. व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तोपर्यंत take care friends, bye bye.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is.